Dharashiv जिल्ह्यातील नळदुर्ग शहरामध्ये अहले सुन्नत वेलफेअर सोसायटी आणि हैदराबाद इकरा फाउंडेशन नळदुर्ग विजन चार युथ फाउंडेशन पुणेच्या वतीनं धर्मगुरू सय्यद सगीर अहमद नक्शबंदी यांच्या हस्ते एकशे नव्वद सायकलांचं वाटप करण्यात आलं.
नळदुर्ग येथे अहले सुन्नत वेलफेअर सोसायटी हैदराबाद आणि इकरा फाउंडेशन नळदुर्ग व vision for youth foundation Pune या तिन्ही फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांसाठी एक आगळा वेगळा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यामध्ये शंभर दिवसांसाठी मुलांचं एक धार्मिक फाउंडेशन प्रोग्राम हा ठेवलेला होता. यामध्ये मुलांना मोहम्मद पैगंबर साहेबांनी दिलेल्या शिकवणींबद्दल मुलांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी आणि त्यांचं त्यांचा सर्वांगीण विकास कसा व्हावा यासाठी हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. जसे मोहम्मद पैगंबर पैगंबर साहेबांची शिकवण आहे की माणसाने माणसाशी माणसासारखं वागलं पाहिजे आणि माणूस कुठल्याही जातीचा, कुठल्याही पंथाचा जरी असला तरी शेवटी तो माणूस आहे आणि त्याच्यासोबत माणुसकीनेच वागलं पाहिजे. शेजाऱ्याचा धर्म कसा आपण तिथं तिथं पाळला पाहिजे आणि शेजाऱ्याची मदत केली पाहिजे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये कलागुणांना आपण वाढ त्यांच्यामध्ये वाढ व्हावी यासाठी विशेष प्रयत्न केले पाहिजे. आणि इस्लाम हा नेहमी शांतताप्रिय असा एक धर्म आहे. इस्लामचा अर्थच मुळात शांतता असा होतो आणि संपूर्ण जगामध्ये शांतता कशी नांदावी यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. या दृष्टिकोनातून शंभर दिवसांचा इस्लामिक फाउंडेशन प्रोग्राम ठेवण्यात आलेला होता. यामध्ये मुलांनी दररोज न सकाळची जी पहाटेची नमाज असते ती अखंडितपणे शंभर दिवस त्यांनी अदा केली आणि त्याचबरोबर धार्मिक मूल्य जे आहेत त्यांची त्यांनी शिकवण घेतली आणि त्याबरोबर याचा फायदा जे आहे तर त्यांना मुलांना जे आहे तर भविष्यात त्यांची लोकांशी व्यवस्थित वागायचं कसं आणि माणुसकी कशी जपावी या संदर्भात मुलांमध्ये याचा विकास होणार आहे. या दृष्टीने हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता.
आम्ही नळदुर्ग शहरामध्ये एक hundred days Islamic foundation program या नावाने एक शंभर दिवसाचा एक कार्यक्रम ठेवला होता. ते कार्यक्रमाचा विषय असा होता की त्यामध्ये जे विद्यार्थी जे फजरची नमाज असते, पहाटेची जी नमाज असते, ते पहाटेची नमाज शंभर दिवस रेग्युलर इथं नमाज पढावा जामा मस्जिद नळदुर्गमध्ये. आणि त्याच्यामध्ये एक त्यांना सिलेबस दिलेला होता की ज्यामध्ये वीस सुरे वीस सुरे होते, चाळीस हदीस, चाळीस दुआय, अस्कार नमाज, अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये सिलेबस होता. आणि जे असे विद्यार्थी एकशे नव्वद आमच्याकडे आले होते, रजिस्ट्रेशन केले होते, त्या विद्यार्थ्यांना आज आम्ही इथं एकशे नव्वद सायकल वाटप केलेलं आहोत. आमचा उद्देश असा होता की आज आपण बघतोय की आज आपले युवा पिढी आणि जे लहान मुलं आहेत ते मोबाईलकडे जास्त आकर्षित होत आहेत. त्याच्यामुळे मोबाईलकडे जास्त वळल्यामुळे विद्यार्थी रात्री उशिरापर्यंत मोबाईल बघत बसतात, रात्री बारा एक वाजेपर्यंत, आणि सकाळची नमाज पढत नाही. म्हणून आम्ही त्यांना तो त्यांची जी सवय आहे ते मोडण्याचा एक प्रयत्न इथं केला.
कारण की विद्यार्थी जर सकाळी लवकर उठायला लागले तर तो रात्री लवकर झोपतील आणि रात्री जर लवकर लवकर झोपले तर तो आपला दिवसा व्यवस्थित जे त्यांच्या शाळेचं काम असेल किंवा दैनंदिन जे व्यवहार त्यांचा असेल तो व्यवस्थित करतील. आणि इस्लामची जी शिकवण आहे ते इस्लाम धर्म हे एक अमन, पीस असा म ध धर्म आहे आणि त्या धर्माची शिकवण त्यांना दिली गेली की आपण ज्या देशामध्ये राहतो त्या देशामध्ये कसं वावरला पाहिजे पाहिजे कसं राहिलं पाहिजे आणि आदर कसा केला पाहिजे, आईवडिलांचा आदर कसा केला पाहिजे, शेजाऱ्यांचा आदर कसा केला पाहिजे, हे सर्व शिकवण आम्हाला इस्लाम धर्मामध्ये शिकवलेली आहे. तोच शिकवण्याचं काम आम्ही आज या विद्यार्थ्यांना केलात आणि ते विद्यार्थी आम्हाला एक चांगला प्रतिसाद दिलात. त्यामुळे आम्ही एक शंभर दिवसाचा प्रोग्राम मुकम्मल केलो, कार्यक्रम पूर्ण केलो.
भविष्यासाठी, विद्यार्थ्यांसाठी, समाजासाठी काय संकल्पना तुमच्या मनामध्ये आहेत?
भविष्यामध्ये सांगायचं म्हणल्यानंतर आज आपण बघतोय की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. तर तो दूध आपण आपल्या लहान मुलांना लहानपणापासूनच जर पाजविलो तर तो मुलं आपल्याला भविष्यामध्ये ते दुसरीकडे किंवा दुसऱ्या अशी व्यसनाकडे ते वळत नाही. म्हणून आम्ही त्याचा एक प्रयत्न करणार आहोत की विद्यार्थी इस्लामिक शिक्षणाबरोबरच जे आपलं शाळेचं शिक्षण आहे तोही त्याच पद्धतीनं शिक्षण घेतले पाहिजे आणि चांगल्या पद्धतीनं एक आपला व्यक्तिमत्व विकास केला पाहिजे, हा एक उद्देशाने आम्ही इथं कार्यक्रम घेतला.
अवेयरनेस एजुकेशन का क्रिएट हो, यही हमारा मेजर ऑब्जेक्टिव है. वो दोनों दीन और दुनिया का एजुकेशन इम्पोर्टेंट है, तो हम लोग दोनों तरफ फोकस कर रहे हैं, क्योंकि आज आ, हमारी कौम में देखा जाए तो जॉब सेक्टर्स में हमारे लिए थोड़ा चैलेंज है, स्पेशली गवर्नमेंट जॉब्स या फिर प्राइवेट सेक्टर में. तो हम चाहते हैं कि वो एजुकेशन मिले तो ताकि वो गवर्नमेंट जॉब्स में भी मिले, प्राइवेट सेक्टर में भी उनको कामयाबी हासिल हो. यही हमारा मकसद है बच्चों को लेकर और यह इंशाअल्लाह हम आगे भी इसको कंटिन्यू करेंगे.
ऐसे काम होना चाहिए, हर जगह होना चाहिए, ताकि बच्चों में जो है ना सुधार आ सके, बच्चों में जो है ना बेहतरी आ सके. तो मेरी ये ख्वाहिश है कि आप तमाम लोगों से कि हर जगह ऐसे प्रोग्राम करें ताकि बच्चों में.
NTV NEWS मराठीसाठी आयुब शेख, Dharashiv.